संभाजी ब्रिगेड मंठा यांच्या माध्यमातून मागील अनेक महिन्यापासून ग्रामसेवक हा मुख्यालयी वास्तव्यात असावा या मागणीसाठी वेळोवेळी पंचायत समितीला निवेदन असेल, आंदोलन असेल, त्याचबरोबर सर्वतोपरी पाठपुरावा करण्याचे काम असेल. एवढंच नाही तर विधान परिषद सुद्धा आठ आमदारांनी हा मुद्दा लावून धरला होता. तरीही तालुक्यातील एकही ग्रामसेवक हे मुख्यालयी राहत नसतानाही देखील शासनाची व सर्वसामान्य जनतेच्या पैशाचा अपव्यय करण्याचे काम करत आहे. हाच मुद्दा घेऊन संभाजी ब्रिगेड मार्फत सर्व ग्रामसेवक यांना निवेदन देऊन ग्रामसभेचे प्रोसिडिंग सत्यप्रत मिळावी या आशयाचे निवेदन देण्यात येत होते. परंतु मागील अनेक दिवसापासून या संघटनेच्या वतीने अध्यक्ष असलेले नरेंद्र पवार यांना निवेदन देण्यासाठी त्यांच्या ग्रामपंचायत कार्यालयाला अनेक वेळा भेटा देऊन त्याचबरोबर अनेक वेळा भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न करूनही हे अधिकारी कॉल घेत नसल्यामुळे आज धोंडी पिंपळगाव या गावी ग्रामसेवक अधिकारी नरेंद्र पवार हे मुख्यालयी राहत नाहीत हे दिसून आले. त्याचबरोबर गावातील अनेक लोकांची चर्चा केली असता हे अधिकारी येथे राहत नसल्याचे कळाले. सर्वसामान्य जनतेची त्याचबरोबर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने करण्यात येत आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
मी बालासाहेब खवणे, तालुका अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड मंठा. आज आपण धोंडी पिंपळगाव या गावामध्ये आलेलो आहे. हे धोंडी पिंपळगाव या गावचं हे ग्रामपंचायत कार्यालय आहे. मागील अनेक महिन्यापासून संभाजी ब्रिगेडच्या मार्फत ग्रामसेवक हा मुख्यालय असावा या मागणीसाठी पंचायत समिती मंठा या ठिकाणी वेळोवेळी संभाजी ब्रिगेडच्या मार्फत आम्ही निवेदन दिलेले आहेत. निवेदनानंतर संभाजी ब्रिगेडच्या मार्फत एकूण संपूर्ण मंठा तालुक्यामध्ये एकूण जे काही एकशे सतरा गाव आहेत, या एकशे सतरा गावामध्ये जाऊन ग्रामसेवकासंदर्भात ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी आम्ही सर्व सोबत घेतलेल्या आहेत आणि त्याच अडीअडचणीचा पाठपुरावा करण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या मार्फत जे काही आपण स्वाक्षरी मोहीम अभियान राबवलं होतं, त्या स्वाक्षरी मोहीम अभियानानंतर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या मार्फत सगळं निवेदनाचे पाठ निवेदन असतील, त्याचबरोबर सर्व पाठपुरावे असतील, त्या पाठपुराव्याच्या प्रत घेऊन आम्ही पंचायत समिती या ठिकाणी सादर केल्या आणि पंचायत समिती इथं सादर केल्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या मार्फत तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती समोर धरणे आंदोलन करण्यात आलं. या धरणे आंदोलनाचाच परिणाम म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या मार्फत एकूण जे काही मंठा तालुक्यामधील एकोणपन्नास ग्रामसेवक असतील, त्या एकोणपन्नास ग्रामसेवकापैकी सात ग्रामसेवक जे काही सात ग्रामसेवक आहेत, त्या सात ग्रामसेवकावर भाते भाडेभत्ता बंद करण्याची कारवाई करण्यात आली. सगळ्या
फुलाचे बरोबर हे देत नाहीत.
काही देत नाही.
हा?
मग गावात कधी येतात का?
ते महिना दोन महिने एखाद बार समजा आली की तिथं बसते, चार दोन दोन जाते ती.
आणि ते तर हजर आहेत आम्ही.
त्यानं काय केलं ते आपले नंबर लोक दोन चार आपल्या हाताखाली झाली, आपली पेते खाते मजा करते, चालली उड्या मारते. याला काय समजा बाकी बाकी लोक काय करणार मग? बाकी लोक करणार काय? आमच्यासारखे लोक गरीब मग काय करीत नाही.
सर्वसामान्याला काहीच नाही, सर्वसामान्याला भेटतच नाही.
काहीच करत नाही आमच्यासारखे. आता गावात समजा चार माणसं जवळ धरायचे आणि बाकी ते करायचं मग.
बरं बाबा. बाबा ऐका ना, तुम्हाला वाटतंय का नाही की इथं ग्रामसेवक असायला पाहिजे, राहायला पा- राहायला पाहिजे की तुमचे प्रश्न अं, मंठ्याला न सॉल्व्ह होता इथं सॉल्व्ह व्हायला पाहिजे, आज तुम्हाला वाटतंय का नाही?
व्हायला पाहिजे, इथंच व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे का नाही?
व्हायला पाहिजे, इथं व्हायला
दुसरी गोष्ट, तुमची जी घराची समस्या आहे ती सॉल्व्ह करणारा कोण आहे?
पाहिजे. ते ना गरम गरम
ग्रामसेवक. मग ती समस्या सुटली पाहिजे का नाही?
सुटली पाहिजे.
बरं, आता ग्रामसेवकाला आता बोललो मी, ग्रामसेवक म्हणतो एक माझ्या म्हणजे गावामध्ये एकही माणसाची तक्रार नाही.
काय तक्रार करणार अशी? तक्रार काय करणार लोक?
तक्रार करीन तरी कोण?
आता आता चार लोक समजा जवळ तक्रार करणार कोणी समजा आता लगेच?
प्रत्येक गोष्टी
हा, गोरगरिबाला आमच्या काय करणार तक्रार त्या संग?
बरोबर.
प्रत्येक गोष्टी बाबा पुन्हा सह्यासाठी बी आपल्याला त्याच्या मागं भटकावं लागते.
हो, तेच मग.
हा, भटकावं लागतं का नाही तुम्हाला?
भटकायला भटकायला.
बाबा, आपलं नाव काय?
अंकुश शिंदे.
अंकुश शिंदे.
बर बर, किती आहे शेती?
कोणी येणार नाही का तुमच्या पंचायत समितीमधून?
पण ते रोड गेला तर दोनच एकर आहे.
दोन एकर.
पैसे आले असते ना?
तुम्ही तुमच्या पद्धतीने.
हो, पैसे आले.
बरं, ग्रामसेवक राहतो की तुमच्या गावात?
येतेच कधी मधी.
आमुष्य पौर्णिमेला.
नाही, इथं इथं गावात राहतात का?
नाही नाही,
मुक्कामाला राहतील का गावात?
त्याचं असं म्हणणं आहे की आम्ही- आम्ही रूम केले की इथं राहायला.
मुक्कामाला नाही राहत, मुक्कामाला.